जळगावच्या Pachora तहसील कार्यालयात खरीप हंगामातील नुकसान भरपाई अनुदानाच्या तब्बल एक कोटी वीस लाख रुपयांचा अपहार झाल्याची धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. सहाय्यक लिपिक अमोल भोई व प्रशिक्षणार्थी गणेश चव्हाण यांनी बनावट याद्या तयार करून पात्र नसलेल्या तसेच शेती नसलेल्या व्यक्तींच्या नावावर रक्कम नोंदवून ती काढून घेतल्याचा आरोप करण्यात आला आहे. हा घोटाळा शेतकऱ्यांच्या तक्रारीनंतर उघडकीस आला. आंबेवडगाव सह इतर गावातील तलाठी यांनी लाभार्थ्यांची यादी चावडीवर टाकली असता नावे व आधार क्रमांक वेगळे असल्याचे स्पष्ट झाले. पुढील छाननीत अनेक गावात अपहार झाल्याचे दिसून आले. चौकशीत बनावट स्वाक्षऱ्या तसेच तहसीलदारांचा log in I D password वापरल्याचेही समोर आले आहे. तहसीलदार विजय बनसोडे यांनी याबाबत Pachora पोलीस स्टेशन येथे फिर्याद दाखल केली असून Pachora पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता हाती आली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.